नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्वाची breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचारी वेतन वाढ नियम. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीची गणनाच्या संदर्भात सविस्तर नियमावली मी आज स्पष्ट करणार आहे. त्यासाठी त्या संदर्भामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या संदर्भातील सविस्तर नियमावली स्पष्ट करूया. State Employees Yearly Increment Rules. वेतन वाढीची सेवा ग्राह्य धरण्यात सामान्यतः मागील 12 महिन्याचा कालावधी ग्राह्य धरण्यात येतो, तर द्वैवार्षिक वेतनवाढीमध्ये 2 वर्षाचा कालावधी विचारात घेतला जातो. या संदर्भात सविस्तर वेतनवाढीचे नियम प्रणाली पुढील प्रमाणे जाणून घेऊया. वेतनवाढीकरिता कर्तव्य काळ म्हणजे दैनिक कामकाजाचा भाग, वेतन देय अशा सर्व प्रकारच्या रजा, विशेष रजा परिवीक्षा काळात ग्राह्य धरण्यात येतो. यामध्ये परिवीक्षाधीन कालावधी 1 वर्षापेक्षा अधिक असेल तर प्रथम वेतनवाढ ही विद्यावेतन रजा असल्या प्रकरणी वगळून नियत तारखेस अनुदेय राहील. दिनांक 1 जानेवारी 2006 पासून वेतनवाढ संकल्पनेमध्ये शासनाने बदल केला असून दिनांक 1 जुलै रोजी तर त्या कर्मचाऱ्यांनी 6 महिने पूर्ण सेवा केली असल्यास त्यावेळी 1 जुलै प्रथम वेतनवाढ देय राहील. म्हणजेच 1 जानेवारी 1 दिनांक 1 जुलै ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 1 जुलैची वेतनवाढ देय असेल, परंतु ज्यांची नेमणूक दिनांक 2 जानेवारी ते 30 जूनच्या कालावधीमध्ये असेल तर झाली असले अशांना पहिली वेतनवाढ ही येणाऱ्या 1 जुलै न देता पुढील दिनांकास 1 जुलै रोजी देय असेल. या संदर्भामध्ये राज्य शासनाकडून दिनांक 26 डिसेंबर 2011 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि म्हणूनच परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण केल्याचे आदेश प्राप्त केल्यानंतर दुसरी वेतनवाढ देय असेल, तर या परिवीक्षाधीन कालावधीमध्ये असमाधानकारक असेल तर सदर कालावधी हा पुढे ढकलला जातो. तर ज्यावेळी परिवीक्षाधीन काल समाधानकारक होईल त्यावेळी दुसरी वेतनवाढ त्यांना देण्यात येते. वैद्यकीय कारणास्तव घेण्यात आलेल्या असाधारण रजा ह्या वेतनवाढीकरता ग्राह्य धरण्यात येतात, परंतु वैद्यकीय व्यतिरिक्त इतर कोणत्याही घेण्यात आलेल्या असाधारण रजेमुळे तो कालावधी वगळून वेतनवाढीची गणना करण्यात येईल. त्याचप्रमाणे प्रशिक्षण अथवा प्रतिनियुक्तीवर काळही वेतनवाढीसाठी ग्राह्य धरला जाईल. पदग्रहण कालावधी हा वेतनवाढीसाठी ग्राह्य धरला जाईल. वरिष्ठ पदावर कार्यरत असताना ज्या पदावर कर्मचारी काम करीत असेल तो कायम राहील. त्या पदावर वेतनवाढीसह वरिष्ठ वेतन पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात येते. तसेच संवर्ग बाह्य कालावधी हा वेतनवाढीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. तसेच निलंबनाचा कालावधी हा निलंबन म्हणून गणला गेला तो वेतनवाढी ग्राह्य धरला जाईल, म्हणजेच तोही सुद्धा योग्य आहे. वेतनवाढ दिनांक हा दिनांक 1 जानेवारी 2006 पासून बदलण्यात आली असून त्यापासून सर्वांना सरसकट 1 जुलै रोजी वेतनवाढ देय असेल तर वेतनवाढीचा दर म्हणजेच 3% इतका असणार आहे. एकूण बेसिक वेतनाच्या 3% एवढी वेतनवाढ मिळेल. या संदर्भाचा आपण व्हिडिओ हा व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.